वर्धा जिल्ह्यातील ग्रामीण भागात पथदिव्यांची वीज तोडल्याने संताप वाढला असून थकीत बिलाचे कारण देत महावितरणने कारवाई केल्याचा आरोप आहे. अनेक गावे अंधारात गेल्याने सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला असून सरपंच संघटनांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे.
वर्धा जिल्ह्यातील ग्रामीण भागात पथदिव्यांचा वीज पुरवठा महावितरणाकडून खंडित करण्यात आला आहे. थकीत वीज देयकांचे कारण पुढे करत महावितरणाने ही कारवाई केल्यामुळे जिल्ह्यातील अनेक गावे अंधारात गेली आहेत. या प्रकारामुळे ग्रामीण जनजीवन विस्कळीत झालं असून नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय. या कारवाई विरोधात जिल्ह्यातील सरपंच संघटना आक्रमक झाली असून त्यांनी तीव्र निषेध व्यक्त केलाय.
जिल्हा हे एक्सपेरिमेंट किंवा एक प्रयोगशाळा म्हणून या लोकांनी वापरण्याचा प्रयत्न केला आहे की वर्धा जिल्ह्यामध्ये एक शासनाचा आम्ही मोठ्या प्रमाणात आता वर्धा जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायतवर प्रशासक आहे आणि प्रशासक असल्यामुळं प्रशासक याला विरोध करू शकत नाही आणि फार थोड्या ग्रामपंचायती ज्या आहेत त्या सरपंच आहेत आणि त्याही ग्रामपंचायतमध्ये लाईट बिल कापल्या जात आहे. हा अतिशय खेदाची बाब आहे. आज गावं अंधारात चालली आहे.
सरपंच संघटनांनी पालकमंत्र्यांना निवेदन देत आधी गावाचा कर द्या, मगच वीज देयक पाठवा अशी ठाम भूमिका मांडली आहे. तसेच वीज पुरवठा तातडीने पूर्ववत न केल्यास जिल्हा परिषद आणि महावितरण कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आलाय. जानेवारी दोन हजार सव्वीस मध्येच वीज पुरवठा खंडित झाल्याने वर्धा जिल्ह्यातील ग्रामीण भागात संतापाचं वातावरण पाहायला मिळालंय.